मुंबई उच्च न्यायालयाने 4 जानेवारी 2024 रोजी एक ऑर्डर पास करत असे सांगण्यात आले आहे की मे स्पर्श हॉस्पिटल या संस्थेस हिरा व रामस्मृती लॉन्स या संस्थेला जे एक्सेस पेमेंट किंवा ओव्हर पेमेंट केलं आहे, त्या पेमेंटची अमाऊंट ही डिस्प्युटेड आहे, ती वजा करून उरलेले अमाऊंट हे महापालिकेने त्यांना देण्यात यावे आणि हे गरजेचे आहे असे ऑर्डर पास केली. आणि जी डिस्प्युटेड अमाऊंट आहे, ओव्हर एक्सेस अमाऊंट जी स्पर्श हॉस्पिटलला प्राप्त झाली आहे, त्याच्याबद्दल उच्च न्यायालयाने स्वतंत्र याचिका महानगरपालिकेविरुद्ध दाखल करावी व खटला चालू ठेवावा. अहो, या खटल्याच्या अनुषंगाने की आमच्याकडे हे अधिकार राखून ठेवला आहे की जी आमची अमाऊंट जी त्यांच्याकडे उर्वरित राहणार आहे ती वसुलीचा आदेश नसून त्या उर्वरित अमाऊंटसाठी आम्हाला की न्यायालयीन लढा लढण्याची त्यांनी मुभा दिलेली आहे. त्याच अटीवरती आम्हाला बिलं अदा करण्याचा आदेश दिलेला आहे.
टोटल अमाऊंट किती आहे, किती तुम्हाला दिलेली आहे आणि किती दे करताय?
5,93,00,649 रुपये ही आमची अमाऊंट महानगरपालिकेला देय आहे. त्यापैकी ओव्हर एक्सेस अमाऊंट जी आहे 3,29,00,410 ती त्यांच्याकडे राखून ठेवण्यात आली आहे आणि उरलेली अमाऊंट जी 2 करोड समथिंग काही जी निघते ती आम्हाला देण्याचा आदेश मुंबई उच्च न्यायालयाने दिला आहे. आणि जी राखीव ठेवण्यात आलेली जी अमाऊंट आहे 3,19,00,241, त्या संदर्भात नवीन खटला महानगरपालिकेविरुद्ध चालवावा असे आदेश आम्हाला मुंबई उच्च न्यायालयाने दिलेले आहे.
3 कोटी 14 लाख रुपयाचा वाटाघाटीचा जो काही प्रकार समोर येतो, तो नेमकं काय?
3 कोटी 14 लाखाचा वाटाघाटीचा प्रकार म्हणजे ॲक्च्युअलमध्ये ही एक टोटल कॉन्स्परन्सी आहे. खरंच बघितलं तर सर्व नियमांच्या अधीन राहून कोविड काळामध्ये असलेल्या अधिकारी जे अतिरिक्त आयुक्त होते, आयुक्त होते, त्यांनी त्यांच्या अधिकारामध्ये राहून मे स्पर्श हॉस्पिटल यांनी रामस्मृती आणि हिरा लॉन्स यांची पूर्ण तयारी करून ठेवलेली होती. परंतु ज्या काळामध्ये कोरोनाचे पेशंट कमी झालेत त्याच्यामुळे बाकीच्याही सेंटरला कमी प्रमाणात पेशंट पाठवण्यात आले आणि त्यामुळे स्पर्श हॉस्पिटलच्या ह्या दोन्ही संस्थेत कुठलाही पेशंट पाठवता आला नाही, कारण पेशंट पाठवण्याची जबाबदारी ही महानगरपालिकेची होती, ना की स्पर्श हॉस्पिटलची. परंतु EYप्रमाणे जे काही नियम व अटी होत्या त्या नियम अटीमध्ये 90 दिवसाचे बिल अदायगी करण्याचं काम महानगरपालिकेनं मान्य केलं होतं. त्या अनुषंगाने 90 दिवसाचे बिल आम्ही महानगरपालिकेकडे सबमिट केले होते. त्यावरती माननीय अतिरिक्त आयुक्त यांनी लवाद नेमून त्यामध्ये लेखापाल, कायदे सल्लागार, वैद्यकीय अधिकारी, अतिरिक्त आयुक्त या चार जणांच्या टीमनं येऊन आमच्या इथे व्हिजिट करून त्या व्हिजिटमध्ये सगळ्या काही गोष्टींचा शहानिशा करून त्याबद्दलचं प्रस्ताव आयुक्तासमोर मांडल्यानंतर त्याच्याबद्दल आयुक्तांनी आम्हाला त्या प्रस्तावाच्या अनुषंगाने आदेश दिले की ह्यांना ही पेमेंट स्थायी समितीसमोर मान्यता घेऊन करण्यात यावी आणि त्या अनुसारच आम्हाला ती पेमेंट प्राप्त झालेली आहे. फक्त काही कॉन्स्परन्सीचा भाग म्हणून त्याच्यावरती मुख्य वैद्यकीय अधिकारी यांचा अहवाल माननीय डॉक्टर अनिल के रॉय यांनी 6/11/2020 शेवटी दिलेला प्रस्ताव, जे की 9/9/2020पासून ते त्या पदावरती नव्हते, त्यांचे अधिकार पूर्ण काढून घेण्यात आले होते. ते का काढून घेण्यात आले होते त्याची पूर्ण कारणीमीमांसा फार वेगळी आहे. त्याच गोष्टीबद्दल मनात हेतुपुरस्पर असा काही राग ठेवून त्या पद्धतीने जेव्हा 6/1/11/2020 रोजी स्पर्श हॉस्पिटलने बिलं सबमिट केली, त्याच्या 6 दिवसानंतर 6/11/2020 रोजी हा प्रस्ताव अनिल रॉय यांनी मुख्य लिपिक गैरहजर असताना हनुमंत ढोरे या लिपिकाकडून सही करून घेऊन त्यांनी तो सबमिट केलेला आहे. म्हणजे हे कुठंतरी कॉन्स्परन्सीचं व ह्याच्यामध्ये संशयाची सुई बळावते आणि ह्याच कॉन्फरन्सीवरतीच पूर्ण सगळं काही रामायण महाभारत हे रंगवण्यात आले.
तुम्ही आता जसं म्हणला हेतू परस्पर, ह्याच्यामध्ये जे अनिल रॉय असतील किंवा ढोरे असतील ज्यांनी जे हेतू परस्पर केलंय ह्यात तुम्हाला कुठं असं वाटतं की त्यांच्या मागं कोणीतरी मोठी शक्ती आहे किंवा काय आहे, किंवा तुमचा कोणी प्रतिस्पर्धी यावेळेस होता का?
कसं आहे म्हणजे कसं आहे, प्रत्येक UIमध्ये महानगरपालिकेमध्ये बरेच ठेकेदार असतात, बरेच ठेकेदारांचे त्यांचे वरचे हात असतात, बरेच ठेकेदारांच्या मागे. कारण हे मी आज का बोलू शकतो, जेव्हा आम्ही ह्यामध्ये एंट्री घेतली त्यावेळेला आम्हाला ह्या सगळ्या गोष्टीचा खुलासा झाला. त्यामुळे इथे निविदा प्रक्रिया राबवताना जे काही संबंधित ठेकेदार असतात त्यांच्यामागे पाठपुरावा करणारे बरीच मोठी शक्ती असतात आहेत. आम्हाला त्याचा अनुभव आला आहे, म्हणून आजपर्यंत आम्ही त्या गोष्टीचं फेस करतो आहे.
याच्यात तुम्हाला प्रतिस्पर्धी कोण होता ज्यावेळेस तुम्ही ठेका घेतला त्यावेळेस?
नाही, ॲक्च्युअलमध्ये प्रतिस्पर्धी म्हणून संस्था ही वेगळी असते आणि मागची शक्ती ही वेगळी असते. ह्याच्याबद्दलचं सखोल चौकशी करून त्याबद्दलची
आता तुमचं काय म्हणणं आहे?
मग तुमचा संशय कोणावर बळावतो? कारण पालिकेने जरी हे केलेलं असलं तरी तुमच्या विरुद्ध जरी हे जरी होत असलं तरी पुढचे जे ठेकेदार आहेत त्याच्या मागची कोणती शक्ती आहे? कारण ह्याचा कुठं राजकीय परामर्श कुठेतरी लाभतोय का, कुठे दिसतोय का? कारण येणाऱ्या राजकीय वातावरणामध्ये हा मुद्दा निघलेला आहे.
नाही, हे हो नाही, नक्कीच ह्याला दोन बाजू आहेत. ह्याला एक राजकीय बाजू आहे आणि एक ह्याला ठेकेदाराची बाजू आहे. म्हणजे ह्याच्याबद्दल आमच्याबद्दल आम्हाला एवढं काही ज्ञान नाही आहे त्या गोष्टीबाबतीत. आम्ही फक्त एवढंच सांगतो की बाबा ह्या काहीतरी गोष्टी आहेत, ह्या गोष्टीचा छडा तुम्ही लोकांनी लावला पाहिजे, पत्रकार तुम्ही आहात. आम्ही नाही, आम्ही असं कोणाबद्दल काही बोलूच शकत नाही, कारण आम्हाला त्याच्याबद्दल ज्ञानच नाही आहे ना, सज्ञान नाही आहे.
कारण तुम्ही कोणावर तरी संशयाचे बळी दाखवल्याशिवाय आम्हाला कसं कळणार? मग तुम्ही अंधारात संशय कसा
आता फायनली तुमचं काय मत आहे?
आमचं फायनली हेच मत आहे की बाबा गेल्या 30 वर्षापासून जे स्पर्श हॉस्पिटलची नाहक बदनामी चालू आहे ती पूर्णपणे थांबावी. स्पर्श हॉस्पिटलची बाजू पूर्णपणे जनतेसमोर यावी आणि स्पर्श हॉस्पिटलची जी उर्वरित थकीत बिले आहेत ती ज्या राखून ठेवलेली आहेत ती लवकरात लवकर द्यावी. जर आम्हाला न्यायालयाने आमचा हक्क राखून ठेवला आहे तर आम्ही न्यायालयात जाणार, व्याजासकट पूर्ण रक्कम आम्ही वसूल करणार आणि वसूल कशा पद्धतीने होते आणि त्याची ऑर्डर कोण देतं हे तुम्ही पुढच्या भविष्यकाळात बघून घ्यालच.
सर, तुम्ही म्हणाले आता बदनामी थांबली पाहिजे, जे अपप्रचार करतात त्यांच्यावर कारवाई करणार आहे. याआधी तुम्ही कारवाई का नाही केली? आता करणार आहे, तुम्ही पुढे काय कारवाई करणार आहे?
ॲक्च्युअलमध्ये कारवाई म्हणजे अगोदर आम्हाला जे काही गोष्टी झाल्या त्याच्याबद्दलचे तथ्य असणारे पेपर आमच्याकडे नव्हती. त्याच्याबद्दल महानगरपालिकेकडून दिलेले हे उत्तर ह्या.